आमदार रवी राणा कायम लोकांचे हिशोब करण्यामध्ये व्यस्त असतात काय, असा प्रश्न यासाठी विचारला की आपल्या एकूणच राजकीय व्यवस्थेमध्ये विरोधकाला चित करणं, त्याला पराभूत करणं हे चालूच राहणार आहे. पण सध्या रवी राणांकडे एक नवी जबाबदारी दिली आहे. खरं म्हणजे रवी राणा आपल्याच एका स्टेटमेंटला फसले आहे. ते काय फसले आहे ते सांगितलं पाहिजे. रवी राणांनी अगदी सुरुवातीला जेव्हा निवडणुकीचं थोडं बहुत वातावरण तयार झालं तेव्हा असं जाहीर केलं की भाजप, शिवसेना आणि युवा स्वाभिमान यांची युती असेल आणि आम्ही युतीत असू. खरं ही घोषणा भाजपने करायला पाहिजे होती, घोषणा रवी राणांनी केली आणि घोषणा केल्यानंतर त्यांच्यासमोर पेच तयार झाला आहे की आता युवा स्वाभिमान युतीत असेल की नसेल हे रवी राणांनी सांगून चालायचं नाही, हे भाजपने सांगायला पाहिजे. पण भाजप असं म्हणत नाही आहे, ते असं म्हणत आहे की भाजप आणि शिवसेना यांची युती आहे. मग राणांची आफत झाली आहे, सध्या अडचण तयार झाली आहे आणि राणाजी आता या अडचणीतून बाहेर कसे येतील याचा विचार सुरू आहे. राणाजींनी नवीन एक खेळ खेळला आहे. त्यांना असं सांगण्यात आलंय की तुमचे जर तुम्हाला युतीमध्ये 4-2 जे काही उमेदवार द्यायचे आहे ते आम्ही तसे देणार नाही, कारण सौभाग्यवती नवनीत राणा भाभीजी भाजपच्या नेते आहेत, परंतु भाजपची धोरणात्मक निर्णय जे लोक घेतात आहे त्यामध्ये त्यांना अजून समाविष्ट केलेलं नाही आणि म्हणून पतिराजांच्या राजकीय पक्षासाठी त्या खूप प्रयत्न करू शकतील असं नाही. हा, उमेदवार दिले तर निवडून आणायचा त्या प्रयत्न करतील, युवा स्वाभिमानचे उमेदवार त्यांच्याही प्रचारातून निवडून येतील, तो भाग वेगळा आहे. पण सध्या राणाजी अडचणीत आलेत. या ब्रेकिंग न्यूजला तुम्ही आता एकदम कव्हर करून घ्या. मग राणाजींनी विचार केला की आता आपल्याला असे कोणते कॅन्डिडेट देता येईल की भाजप नाही म्हणणार नाही आणि भाजपचे तिथे कॅन्डिडेट असणार नाही. आज एक घटना घडली आणि त्याचं सूत्र ते तुम्हाला सांगायला निघालो. उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे अमरावतीचे महत्वाचे नेते आणि 5दा नगरसेवक राहिलेले प्रशांत वानखेडे आता स्वाभिमान पक्षात गेले. खरं म्हणजे प्रशांत भाऊला जर उबाठा सोडायचं होतं, आता पक्ष का सोडतात लोक ते लक्षात घ्या. पक्ष सोडण्याचं मुख्य कारण विचारधारा वगैरे हा विषय नसतो. तिकीट नाही मिळालं तर राजकारण खतम. नगरसेवक स्तरावरचं एकच वैशिष्ट्य असतं, तिकीट नाही मिळालं तर राजकारण त्या व्यक्तीचं संपून जातं आणि तिकीट मिळाल्याशिवाय राजकारण टिकून राहत नाही. तिकीट देण्यासाठी त्यांनी आतापर्यंत सर्व पक्षांकडे एकूण विचारणा केली असणारच आणि त्या विचारणेमध्ये त्यांच्या लक्षात आलं की उबाठाचं काही चालणार नाही आहे, कारण उबाठाचे विधानसभेचे उमेदवार सुनील खराटे भाजपात गेले. काय झालं?
सुनील खराटे भाजपात जाऊन सध्या सुनील खराटे कुठे आहेत हे सगळ्यांनी बघितलंय. आणि मग सुनील खराटेंसारखं आपलं होईल का म्हणून ते भाजपात चालले नाही. मग त्यांच्याकडे एकच पर्याय शिल्लक होता, तो शिंदे सेनेचा. कट्टर शिवसैनिक असलेले प्रशांत वानखडे आता दोनच पक्षात जाऊ शकत होते हिंदुत्वाच्या, एक भाजपा आणि एक शिंदे सेना. शिंदे सेनेत ते जायला निघाले असते तर मात्र त्यांची अडचण झाली असती असं बोलले जात आहे. त्यांनी तो प्रयत्न केला नाही केला ते ते व्यक्तिगत ते सांगतील तुम्हाला. पण राणांनी मात्र त्यांना गळ्याशी लावलं. कारण मी राणा त्यांचं त्याच राणांचं घर ज्या एरियात आहे त्या जवळपास प्रशांत वानखडेंचा पूर्ण मतदारसंघ आहे आणि त्यांनी राणांसोबत चांगले सौख्य संबंध ठेवले. अगदी पाठीमागे पश्चिम बाजूला राणा राहतात, पूर्व बाजूला खासदार अनिल बोंडे राहतात, मधात ते आहेत. आणि त्यांचा मतदारसंघ अशा टप्प्यात आहे की जिथे राणांचं महत्वाचं क्षेत्र आहे. राणांना आता दोन गोष्टी केल्या आहेत. एक तर आपल्या विधानसभा मतदारसंघात भाजपचा तोच नगरसेवक त्यांना पाहिजे जो नवनीत राणा यांचा जय जयकार करेल, नंबर 1. आणि नंबर 2, त्यांना काही झालं तरी शिंदे सेनेचा नगरसेवक नको आहे, तिकिटही नको आहे. आणि म्हणून त्यांनी आता प्रशांत वानखडे थेट स्वाभिमानी पक्षात घेतले. ते आल्यानंतर स्वाभिमानी पक्षाला किती फायदा होईल, किती नुकसान होईल किंवा अजून त्यांना तिकीट मिळेल का, त्यांनी आज जाहीर केलं की आम्ही महायुती त्यांना तिकीट देण्याचा प्रयत्न करू. प्रयत्न करू म्हणतात आहे, कारण हे तिकीट कोणी वाटायचे, जागा किती ठरवायच्या हे अद्यापर्यंत युवा स्वाभिमानच्या बाबतीत ठरलेलं नाही. राणा फसले का? राणांनी ही आज स्टँड घेतला. प्रशांत वानखडेंना समजा तिकीट मिळालं नाही समजा, तरी वानखडे उभे राहणार आहेत, कारण राणा पाठीचे आहेत. राणांचा एकूण महानगरपालिकेतला एकूण मतांचा जर रेशो पाहिला तर फारसं यश त्यांना मिळालं नाहीये. त्यांना महापालिकेच्या राजकारणात अजून पकड नाहीये. हा, स्वतः उभे राहतात, हजारांनी निवडून येतात आणि सौभाग्यात उभे राहतात, त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळतो. पण अडचण जेव्हा महानगरपालिकेच्या नगरसेवकाची आहे तेव्हा राणाजींचा जरा ताकद कमी लागते. आणि राणाजींच्या आज स्वाभिमानी पक्षात गेल्यानंतर एक तरी असा विनर उमेदवार त्यांच्या हातात आहे जो पाचव्या नगरसेवक आहे, त्यांना महापालिका राजकारण समजलं, हे निवडणूक कशी लढवतात हे माहिती आहे, नौखा नाही. त्यामुळे आज विनर जे असतात, जे जिंकलेले नगरसेवक आहेत, त्यांना पहिली संधी नक्कीच कोणत्याही पक्षात दिली जाते. राणाजींनी एक तर गळ्याशी लावल्या किंवा राणाजीकडे हे गेले, दोन्ही वाक्य सारखेच आहेत. एक त्यांच्याकडे जाणं काय, ते यांच्याकडे येणं काय. त्यांच्यामुळे आता बार्गेनिंग पॉवर वाढेल काय? राणाजींनी आता त्यांच्या लक्षात आलं की भाजपा सरळ सरळ आपल्याला कुठल्याही सीट देणार नाही, मग असेच उमेदवार ते फोडतील काय? आणि हे त्यांचं मुख्य लक्ष असेल काय की सेनेचेच नगरसेवक फोडावे, म्हणजे सेना आपल्याकडे येणार नाही. पर्यायानं आनंदराव अडसुळांसोबत जी जुनी दुश्मनी आहे त्यांची नवनीत राणांच्या एकूणच लोकसभा निवडणुकीतली, त्याची परतफेड करता येईल का? किंवा आनंद अडसूळ यांची ताकद इथे कमी करता येईल का, जी वाढवायची शक्यता असू शकते महापालिकेत, त्यांचा इंटरफेरन्स ते कमी करू शकतात काय? आणि त्यानिमित्ताने महत्वाची गोष्ट जी होणार आहे ती की भाजपलाही सेनेचे नगरसेवक कमी पाहिजे आहेत, ते त्या निमित्ताने तुटू शकतात काय? सगळ्या गोलमाल आहे. पाहत राहा इलेक्शन अपडेट.